हे पहा, तुम्ही पाहू शकता किती छान कलर आलेला आहे आणि खुसखुशीत खमंग आणि कुरकुरीत अशी ही वडी तयार झालेली आहे. तर चला आज आपण कोबीपासून अशी ही कुरकुरीत खुसखुशीत वडी बनवूया. त्याच्यासाठी हा कोबी मी स्वच्छ अगोदरचा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि खिसून घेतलेला आहे आणि पूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे त्याच्यातलं. त्याच्यानंतर त्याच्यात 1 वाटी बेसन पीठ, अर्धा वाटी तांदळाचं पीठ, हळद, लाल तिखट, धने जिरे पूड, थोडेसे तीळ, 1 चमचाभर तीळ टाकलेले आहेत आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे मी आता. आता आपण लाल तिखटही टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्या आवडीनुसार हिरवी मिरची, जिरं याची पेस्ट मी टाकून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा आपण हातावरती क्रश करून घेणार आहोत आणि खूप सारी अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण थोडंसुद्धा पाणी याला वापरणार नाही, कारण कोबीला स्वतःचं असं पाणी भरपूर सुटतं, त्याच्यामध्येच आपलं हे पीठ मळलं जातं आहे. आता हे चांगलं आपल्याला असं मळून मळून घ्यायचं आहे आणि जसं जसं वेळ जाईल तसं ते पातळ होत जातं, सैल पडत जातं. त्याच्यामुळे आपण पीठ मळून झालं झाल्या लगेचच एका चाळणीला मी हे तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती असे आपण याचे रोल बनवून घेणार आहोत. जसं आपल्याला हवे छोटे मोठे असे त्या प्रकारे आपण हे रोल बनवून घेणार आहोत. आता अशा प्रकारे मी हे सगळे रोल बनवून घेते आहे. ज्याला कोणाला कोबी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील अशी ही कुरकुरीत आणि खमंग ही वडी तयार झाली होती आहे. आता एका कढईमध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अशी हे स्टँड ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर ही चाळणी आपल्याला ठेवून हे आपल्याला 12 ते 13 मिनिटांपर्यंत आपल्याला किंवा उकळेपर्यंत हे आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे. आता ही वडी पहा, हाताला चिकटत नाही आहे, म्हणजे आपली ही वडी आता पूर्णपणे शिजली गेलेली आहे. आता ही कोमटच आहे, पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे या नाईफला चिकटणार नाही आहे. आता ही कोमट आहे त्यामुळे ही वडी अशी याला कट करताना चिकटते आहे चाकूला. हे पहा, आणि प्रत्येक वडी कट केल्यानंतर असं आपण हे चाकू क्लीन करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर खूप छान पडतात. आता हे कोमट असल्यामुळे थोडंसं चिकट आहे, तरी पण आपल्याला नाईफ क्लीन करून घ्यायचं आहे. आणि वड्या कट करून झाल्यानंतर आपण त्यांना ज्याचा आकार जरासा थोडासा खराब झालेला आहे तो आपण त्याला आकार देऊन घेणार आहोत. आणि एका कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. पहिली बॅच मी तळून घेतलेली आहे, त्याचा व्हिडिओ मिस झाला माझ्याकडून, त्याच्यामुळे ही दुसरी बॅच मी तुम्हाला दाखवते आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं आपण असंच झाल्यानंतर 2 ते 3 मिनटानंतर आपण ह्या वड्या पलटून घेणार आहोत.
आणि तेल गरम झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम लोच ठेवणार आहोत, जेणेकरून वडी आपली कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी वडी तयार होते. आणि पलट्या करून नंतर आपण 2 ते 3 मिनटं अजून तळून घेणार आहोत. आता ह्या आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत, आपण काढून घेऊया. खूप छान खमंग कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही वडी तयार झालेली आहे. कळतसुद्धा नाही की ही आपण कोबीपासून बनवलेली आहे. तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, सर्वांना खूप आवडेल. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आता हे पहा, तुम्ही पाहू शकता किती छान कुरकुरीत अशी आपली ही वडी तयार झालेली आहे. तर ही कोबीपासून बनवली वडी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ते पण तुम्ही कमेंट करून सांगा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.